या मकर संक्रांतीला कोणते नियम पाळायचे आहेत? श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगाने येत आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण या मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी घालावी किंवा कोणत्या रंगाचे दागिने घालावेत, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालावेत आणि कोणत्या फुलांचा गजरा लावू नये किंवा जेवणात कोणता पदार्थ बनवू नये, हळद वापरावी की नाही किंवा सोन्याचे दागिने आणि मोत्यांचे दागिने घालावेत की नाही, तर मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही पिवळ्या रंगाची साडी घालायची नाही आणि एक पदार्थ आहे जो चुकूनही खायचा नाही. या मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, महिलांनी शृंगार करताना कोणत्या गोष्टींचं पालन करायचं आहे, अशी बरीचशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वार मंगळवार या दिवशी मकर संक्रांत आहे. सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. सकाळी आठ वाजेपासून तर संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत मकर संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. या काळात आपण नवीन भांडे व गाईला तूप रोटी दान करू शकतो. या दिवसापासून दिवस मोठे होतात आणि रात्र छोटी होत जाते. सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणाने होत असून वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. कपाळाला केसरी टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. ती पूर्वेकडून चालत येत पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेकडे पाहत आहे. वासाकरता हातात जाईचं फूल घेतलेलं आहे. अंगावर मोती धारण केलेले आहेत. पूर्वी काळापासून अशी मान्यता आहे की संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपण वापरायच्या नाही आहेत. संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. तर बघा मैत्रिणींनो, संक्रांतीने पिवळी साडी घातलेली आहे, त्यामुळे आपण पिवळ्या रंगाची साडी सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी घालू शकतो. काळ्या रंगाची साडी देखील संक्रांतीला घालू शकतो. पिवळ्या रंगाचे दागिने घालायचे नाही आहेत, पण सोन्याचे दागिने घातले तरी काही हरकत नाही. फक्त मोत्यांचे आणि पिवळ्या रंगाचे दागिने घालणे टाळावे. पुरुषांनी चंदन लावणे टाळावे. स्त्रियांनी पिवळ्या रंगाचा फुलांचा गजरा लावणे देखील टाळावे. जाईच्या फुलांचा गजरा लावणे वर्ज्य करावा. पुरुषांनी व लहान मुलांनी देखील पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. स्त्रियांनी हातामध्ये हिरव्या रंगाच्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत, पण पिवळ्या रंगाच्या बांगड्या चुकूनही घालायच्या नाहीत. पर्व काळामध्ये गवत कापणे टाळावे व गाई म्हशींचे केस काढणे देखील टाळावे. मद्यपान करणे, मांसाहार करणे हे देखील टाळायचे आहे. संक्रांतीने खीर खाल्लेले आहे, त्यामुळे आपण संक्रांतीच्या दिवशी खीर खाणे देखील टाळायचे आहे. या सर्व गोष्टींचे पालन केले तरच आपल्याला ही संक्रांत नक्कीच काहीतरी शुभ फळ देऊन जाईल. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.